आज एक असा प्रकार दाखवणार आहे की विष्णूजी की रसोईमध्ये आम्ही एक भेंडी बटाटा बनवतो. अतिशय सिंपल पद्धतीने तो मनुष्य तयार करत असतो. भेंडी साधारण अशी मोठी मोठी चिरतात. बटाटा हा सोलून कांदा असा लांब लांब. मंद आचेवर पहिले आपण बटाटे तळून घेऊ. हा असा बटाटा शिजला की मग काढून घेऊ आपण. आता मी ही पहिले फोडणी तयार करतो. फोडणीमध्ये मोहरी, ठेचलेला लसूण, लांब चिरलेला कांदा आणि हा मसाला जोपर्यंत परतला जातो तोपर्यंत ही भेंडी इथे तळली जाते. आता यामध्ये थोडंसं हिंग, हळद, हिरवी मिरची, थोडी साखर, मीठ थोडंसं, लिंबाचा रस, बटाटे, त्यावर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सर्व करू.